नमस्कार, स्वागत आहे तुमचं. आज एका महत्त्वाच्या प्रश्नावर मी पेटकरांबरोबर चर्चा करणार आहे. गणपती दरम्यान आम्ही कोल्हापूरला गेलो होतो आणि अर्थातच गणपती म्हटलं की बऱ्याच पार्टीज आणि पक्षांचे मोठमोठे फ्लेक्स लागलेले असतात, त्याच्यावर बरेच स्लोगन्स असतात आणि शेवटी प्रचार प्रचार हा असतोच. त्याच्यावर एक इंटरेस्टिंग एक कॉमेंट त्या एका फ्लेक्सवर आम्ही वाचली आणि त्याविषयी आज आपण चर्चा या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्या फ्लेक्सवर कॉमेंट अशी होती, आता लोकराज्याकडून आपण जाणार आहोत रामराज्याकडे. तर लोकराज्याकडून आपण रामराज्याकडे का चाललेलो आहोत? म्हणजे लोकराज्यामध्ये काहीतरी बरं नव्हतं का ज्याच्यामुळे आपण रामराज्याकडे, आणि Ramrajya आदर्शवाद आहे का? या संदर्भात आपण सचिन पेटकरांबरोबर चर्चा करूया. सर, ते जे लिहिली होती कॉमेंट, लोकराज्य आणि Ramrajya काय आहे हे?
एक तर पहिली गोष्ट, लोकराज्य असं नाहीये. आपण जे स्वीकारलंय ते loktantra आहे.
लोकांनी लोकांसाठी केलेलं
लोकांचं, लोकांसाठी आणि लोकांनीच चालवलेलं
लोक अच्छा लोकांचं लोकांसाठी संविधानाप्रमाणे,
संविधानानुसार जे तंत्र ते loktantra.
हां, loktantra, लोकराज्य नाही.
लोकराज्य असा काय झालंय, आपण अजूनही राजतंत्रात अजूनही अडकून बसलो.
हां,
संविधानानुसार आपण ते सोडलंय, पण संविधाना संविधान आपण अंगीकारलं म्हणतो, पण ते पुस्तकात अंगीकारलं म्हटलंय, पण वास्तवात जमिनीवरती जे अंगीकारणं म्हणतो ते अजूनही झालेलं नाही आणि ते होता कामा नये.
हम्म
यासाठी जे लबाड मंडळी आहेत किंवा त्यांची लबाडी जी आहे ती त्यांना ती करू देत नाहीये.
हम्म
आपण एखाद्या व्यक्तीला पूर्णतः लबाडच आहे तो असं म्हणणं योग्य नाहीये. हा, तो काही काही गोष्टी लबाडी करतो.
हम्म
काही माणसं जरा जास्तच लबाडी करतात, काही जण कमी लबाडी करतात, काही जण नाही करत. पण ही जी लबाडीमुळे loktantra काही प्रस्थापित झालेलं नाही.
बर.
एका बाजूला loktantra प्रस्थापित झालं नाहीये, लोक अज्ञानात आहेत, म्हणजे खरं म्हणजे या देशाचे मालक झालेत ऑफिशियली, पण त्यांना असं वाटतं की आपण मालक नाहीच आहोत, मालक तर सरकार असतं.
हम्म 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 हम्म
सरकार ही काय संकल्पना आहे कधी वाचली नाही, आम्ही काहीच वाचत नाही, आम्हाला रेडीमेड सांगा म्हणतात लोक, आम्ही स्वतःहून काही प्रयत्न करणार नाही म्हणतात, आम्हाला सांगा आणि आम्हाला थोडक्यात गोष्टी सांगा.
हम्म हम्म.
सगळं इतकं रामायण, इतकं अख्खं महाभारत ऐकायची आमची इच्छा नाही.
हम्म.
रामायण सुद्धा कोणी वाचलेलं नाहीये. ज्याला Ramrajya ही एक काल्पनिक आणि कल्पना पण कशाची, वास्तव वास्तवात जर बघितलं तर रामायण ही एक कथा आहे, कल्पनेवर आधारित.
बर.
काव्य म्हणजे कल्पनांचा खेळ आहे, वास्तवात नाही झालेलं काही.
हम्म. हम्म. हम्म.
वास्तवात झालेली नसेल गोष्ट तरी सुद्धा त्याला इतिहास समज समजायला लागलेत लोक.
हम्म.
का? कारण त्या काव्यामध्ये ती कथाच आहे, महाकाव्य जरी असेल तरी महाकथाच आहे ती.
हम्म.
त्या कथेमध्ये अनेक जागा येतात, ठिकाणं येतात, ठिकाणांची नावं येतात, जी या भूप्रदेशामध्ये आजही आढळतात.
हम्म.
अयोध्या हे नाव प्राचीन नाही.
बर.
ज्या ठिकाणाचं अयोध्या आज नाव आहे त्या ठिकाणाचं खरं नाव साकेत आहे.
साकेत आहे. बर.
जो ग्रंथ रामायण नावाचा जो ग्रंथ लिहिला गेलाय, ज्या भाषेत लिहिला गेलाय ती संस्कृत भाषा प्राचीन नव्हे. ज्या लिपीत तो ग्रंथ लिहिला गेला आहे ती देवनागरी लिपी ही प्राचीन नव्हे. हजार बाराशे वर्षांचं तिचं आयुष्य आहे. ह्याला काही पुरावा नाहीये, कुठलाच पुरावा नाहीये, एक वीट सापडलेली नाहीये. शेवटी आस्थेवर निर्णय दिलाय सुप्रीम कोर्टाने.
अच्छा.
शेवटी भांडू नका, काहीतरी तोडगा काढूयात, तुम्ही तरी समजुतीने घ्या. आता तो न्याय म्हणायचा का काय म्हणायचं, ठीक आहे, जे असेल ते, कटकट नको. गिचमिडीचा सगळी गडबड करून ठेवली आहे, कारण का डिस्टॉर्टेड केलंय गोष्ट.
हा हा हा.
Lokrajya ज्याला म्हणतायत, म्हणजे लोकतंत्राला Lokrajya म्हणतायत, ती गडबड आहे असं सांगतायत.
बर. हम्म.
ऍक्च्युअली loktantra वास्तवात नाही, संविधानात पुस्तकात आहे.
हा.
वास्तवात चाललंय loktantra नाही, loktantra हायजॅक करून पक्षतंत्र चाललंय. पार्ट्या ज्या आहेत, राजनैतिक पार्ट्या, त्या घुसल्या त्याच्यात.
हम्म.
संविधानामध्ये पार्ट्यांचा उल्लेख सुद्धा नाहीये, पण यांनी हायजॅक केले loktantra.
हम्म.
पण लोकांना असं वाटतं की हेच loktantra जे चाललंय ते वास्तवात आहे ते पक्षतंत्र.
बरोबर. हम्म.
आणि हे पक्षतंत्र हजार अडचणी आणि त्यात खराब आहेत, पण लोकांना वाटते लोकतंत्रातल्या खराब आहेत त्या, आणि म्हणून लोक लोकतंत्राला वैतागतात लोक.
हम्म.
आता गंमत आहे की लोकतंत्राला वैतागलेत लोक असं लोकांना वाटतंय, ते ऍक्च्युली वैतागलेत पक्षतंत्राला, पण शिव्या घालतायत लोकतंत्राला.
हा. हम्म. पक्षतंत्राला. हम्म.
आणि मग हीच मंडळी पक्षतंत्रातली लोक, ज्यांना ऍक्च्युली loktantra नकोय, पण हा loktantra हायजॅक पण करून ठेवलं आणि पक्षतंत्र चालवतायत लोकतंत्राच्या नावाने,
हम्म. हम्म.
ती मंडळी सांगतायत लोकांना की बघा हे किती खराब आहे loktantra, पूर्वीचं ते Ramrajya किती छान होतं, राजतंत्रच बरोबर आहे, राजा आणि प्रजा, आणि असा राजा जो आदर्शवादी आहे.
हम्म. हम्म.
असं एक काल जी काल्पनिक कथा आहे त्या काल्पनिक कथेचं वास्तवात
हम्म.
हम्म.
होतं हे लोकांपर्यंत पटवून देत आहेत. आणि ते पटवून देण्यासाठी रा कंटिन्युअस वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्यासमोर राम, रामायण आणि ते त्यातल्या काल्पनिक कथांचा खेळ सारखाच तुमच्यासमोर आणला जातो.
हम्म.
मग धारावाहिक असतील, टीव्हीच्या धारावाहिक, दूरदर्शनवरती म्हणा किंवा वेगळ्या ठिकाणी वेगळे कार्यक्रम असतील, मग कुठलेही फेस्टिवल्स असेल तिथं त्याच गोष्टी आहेत.
हम्म.
तुमच्या यात्रा पण त्या रामराज्याशी संबंधित, रामायणाशी संबंधित करायच्या. सतत तुमच्या डोक्यात फक्त रामायण, राम राम रामायण हे तुमच्या डोळ्यासमोर आणायचं आहे.
बरोबर.
पण राम वास्तवात कसा होता म्हणजे कथेतला, कथेतल्याच गोष्टी चालल्यात, अजून वास्तव नाहीच.
हम्म, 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 हम्म.
वाल्मिकी रामायणामध्ये राम हे कॅरेक्टर यांनी काय काय उद्योग केलेत हे कोणी वाचत नाही.
हम्म.
आपण संविधान पण वाचत नाही, आपण रामायण पण वाचत नाही.
तुम्ही वाचले वाल्मिकी?
हो हा, बरेच गोष्टी आहेत त्याच्यात, पण ते सांगायला सुरुवात केली तर तो एक मोठा विषय होईल.
अच्छा, बर,
मला असं वाटतं की आपण त्याच्यासाठी एक वेगळी चर्चा सुद्धा करूयात.
नक्कीच. रामायणाविषयी, त्या कथेविषयी आणि त्यातले बारकावे जाणून घेण्यासाठी आपण एक सिरीज करू शकतो वाल्मिकी रामायणवर.
आपल्या मनामध्ये लहानपणापासून देव ही संकल्पना मांडली गेली आहे, ते देवाबद्दल आपल्याला खरंच काही माहिती पण नाहीये.
हम्म.
कुणाला काय माहिती आहे? हे करायचं असतं.
नाही.
हा, हे काहीतरी दिव्य आहे, हा आपल्याला वरून बघतोय, काहीतरी ज्याचा लॉजिक नाहीये, ज्याचं काहीही नाहीये, हे डोक्यात आपल्या घुसलेलं आहे.
हो हो हो. हम्म.
ठीक आहे ना. आणि ते जे आहे ना, ते जर असेल ना, तर हे जर केलं तर आपल्याला स्वर्ग मिळेल आणि स्वर्गात सगळा आनंद आनंद असतो, दुःख नसतं, कुठलं शोषण नाही, कुणाला त्रास नाही, काही नाही, असं एक वातावरण असतं स्वर्गातलं.
हम्म. हम्म. हम्म.
आणि हे स्वर्गातलं वातावरण आहे ना, तो स्वर्ग जर आपल्याला पृथ्वीवर आणला आपण तर काय होईल?
हम्म. हम्म.
तर तो स्वर्ग जो पृथ्वीवर आला, तर तसा जो आला होता तो रामाच्या काळात आला होता.
अच्छा.
आणि असा आपण आज परत आणू शकतो.
हम्म हम्म.
त्याचंच नाव घेऊन आपण राज्य सुरू केलं तर Ramrajya आलं. काहीतरी सुपर आयडियल काहीतरी संकल्पना आहेत, super ideal which are not practical आणि वास्तववादी अजिबात नाही आहेत.
हम्म. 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 हम्म.
अशा काहीतरी गोष्टी इथे येतील, वास्तववादी काहीही नाही, तिथे भूक नावाची गोष्टच नाहीये.
हम्म. अ, बरोबर.
असं
हम्म, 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 हम्म. एक एक गोष्ट माझ्या अशा लक्षात येते, ओव्हरऑल आत्तापर्यंत मी जे पाहिलेलं आहे की एक राम हे कुठल्या तरी एका पक्षाला जोडला गेलाय किंवा राम जन्मभूमीसाठी एक खूप काळासाठी प्रयत्न करून ते राम मंदिर उभं उभं उभारलं गेलं आणि तो एक आपला सेलेबल पॉइंट झाला. लोकांच्या भावनेला हात घालून आपण मतं आणि त्यांचं हे करून घेतलं. असं एका पक्षाचं ते कुठेतरी एक हे झालं असं मला.
सगळ्यांनीच ते केलंय ना.
हम्म.
प्रत्येकाचा रंग पण वेगळा आहे. जे काही असेल ते भगव्यातच असायला पाहिजे. दलितांचं जे काही असेल निळ्यातच असलं पाहिजे.
निळ्यात असलं पाहिजे.
मग तो हत्ती असेल किंवा काही असेल, तो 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 भगवा हत्ती नाही आहे, निळ्याच रंगाचा आहे.
हो. तो निळा आहे. हम्म.
ठीक आहे. मुसलमानांचं जे काय असेल ते हिरवंच असायला पाहिजे. हे सगळं जे आहे ना, हे अडकवणं आहे लोकांना.
हम्म.
या निसर्गात अस्तित्वात सर्व प्रकारचे रंग आहेत, सर्व प्रकारचे आकार आहेत, सगळ्याच गोष्टी आहेत. त्यातलं काहीतरी एक पकड आणि त्यालाच पवित्र म्हण आणि बाकीचं सगळं अपवित्र म्हण.
हम्म. हम्म.
हे जे धर्म धार्मिक जे भेद आहेत त्यालाच उचलून पक्षांनी भेद निर्माण केलेले आहेत किंवा ते अजून जास्त रिफाईन केलेले आहेत. आणि त्यात या भेदांमध्ये कोण विभागलं गेलंय?
हम्म.
लोक विभागले गेलेत.
हम्म.
काय विभागलं गेलंय? देश विभागला गेलाय. तेव्हा Ramrajya म्हणजे काय? भगवा भगवा भारत.
हम्म. हम्म. हम्म.
ठीक आहे. असं आहे का भारत? असं असतात का लोक? जे लोकांच्या खरंच स्वप्नातलं जे आहे की छान नंदनवनासारखं सगळं असायला हवं,
हम्म. हम्म.
आनंद असायला पाहिजे, कुणावरही अन्याय होता कामा नये, सगळ्यांना व्यवस्था सगळ्या व्यवस्थित मिळाव्यात, एकसारखेपणा असावा, हे या सगळ्या गोष्टींची जी चर्चा आहे आणि त्याची व्यवस्था करण्यासाठीचं जे पाऊल आहे ते संविधानात आहे.
हम्म. हम्म. हम्म.
जे लोकांना भरवलं जाते की काल्पनिक छान छान आदर्श, तो आदर्श जवळपास संविधानातच आहे, लोकतंत्रात आहे.
हम्म. हम्म.
आणि जे Ramrajya स्वप्न सांगितलं जातंय ते रामराज्यात ॲक्च्युअली विषमता आहे.
हम्म.
त्यात एक ठराविक वर्गाला प्रतिष्ठा आहे, बाकीच्यांना नाहीये.
हम्म.
हा सगळा प्रकार आहे.
हम्म. हम्म.
जे खरं मनात आहे त्याचं नाव आहे loktantra.
हा.
हम्म, जे त्रासदायक वाटतंय तेच खरं हे Ramrajya. loktantra अजून आपण चाखलं नाहीये. जे चाखतो आहे, जे भोगतो आहे ते पक्षतंत्र आहे, ते loktantra नाहीये.
हम्म.
आणि हे सगळं समजून घेण्यासाठी ऐकलं पाहिजे, पाहिलं पाहिजे, विचार केला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
कल्पनेच्या दुनियेत किती जण किती काळ टिकणार तुम्ही, किती जगणार?
पुन्हा मी त्या वाक्याकडे सर येतो. म्हणजे loktantra आणि Lokrajya पुन्हा हा विषय वेगळाच आहे. लोक राजे आहेत असं जर आपण म्हणूयात तर खरंच बाबा ते राजे आहेत का? केवढ्या काळापुरते ते राजे असतात? म्हणजे हे आमच्यासारख्या लोकांनाही माहिती आहे की आपण अगदी त्या निवडणुकीच्या काळापुरते जोपर्यंत मी मतदान माझं देत नाही तोपर्यंत मी राजा आहे, तोपर्यंत माझ्याकडे पक्ष येतात आणि बाबा मी तुझं कल्याण करणार आहे आणि मी तुला स्वप्न अशी दाखवतो वेगवेगळी आणि असं करून मला ते घेऊन जातात.
आणि ज्या वेळेला मतदान होतं, राज्य येतं त्यांचं, त्यावेळेला मी जो राजा आहे तो झुकतो, म्हणतो बाबा साहेब जरा तेवढं मला जरा करा ना, साहेब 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 साहेब. आता मी आता मी गुलाम होतो आणि ते राजे होतात. या गोष्टी लक्षात येत नसाव्यात लोकांच्या. काय आहे?
नाही, काहीच लक्षात नाहीये. लोकतंत्राची संकल्पना ही आहे की हा देश माझा आहे, आपल्या सगळ्यांचे, आपल्याला हा देश चालवायचा आहे.
हम्म.
या देशावर सत्ता गाजवायची नाहीये, हा देश चालवायचा आहे सगळ्यांनी एकत्र मिळून.
हम्म.
जसं घर चालवतो, घर चालवण्यासाठी काय लागतं? एक टेक्निक लागतं, काही स्ट्रॅटेजी लागतात, काही पॉलिसीज लागतात.
हम्म. बरोबर.
तंत्र, टेक्निक, तंत्र. देश चालवण्याचं तंत्र हे लोकतंत्र,
लोकतंत्र, लोकांनी लोकांसाठी, करेक्ट, लोकांसाठी केलेलं तंत्र.
चालवचं तंत्र, हा ते देशतंत्र आहे.
बरोबर.
तुमचं गृहतंत्र आहे, घरात घर चालवायचं, तर देशाचं देशतंत्र आहे, लोकतंत्र आहे.
हा. हम्म.
कसं चालवायचं हे हे घर सगळ्यांनी मिळून येऊन, याची चर्चा आहे ती.
हम्म. अच्छा.
इथे कोण सत्तेवर आहे हा विषयच नाही.
हम्म.
सत्तेवर आता कुणी नाही,
हम्म.
लोक राजे आहेत हे ही परिभाषा सोडून देऊयात ना आपण. ही सोडली आपण संविधानात.
हम्म.
असं कुठे लिहिलंय का, the president is the king of the of India or the people of the country are the kings of this country?
हम्म.
King क्वीनच्या पलीकडे गेलोय आपण, पण डोक्यात तिथं तेच आहे.
बरोबर.
आणि पार्ट्या आपल्याला तेच परत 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 खुणवतं की कोण जिंकलं आणि कोण हरलं. ही एक सत्ता केंद्र आहे, हे ते, या संकल्पना लोकतंत्रात नाही, संविधानात नाही.
हम्म.
परंतु आपण पिढ्यानपिढ्या त्या राजतंत्रातून आलेलो असल्यामुळे ते एक मुरलेलं आहे आणि ते मुरलेलं आहे, ते जाऊ शकतं, फार वेळ लागणार नाहीये.
हम्म. हम्म.
पण ते जात का नाहीये? कारण लोकतंत्रामध्ये हे लबाडी करणारे लोक जे आहेत ते घुसलेत आणि त्यांनी पक्षतंत्र एस्टॅब्लिश केलंय आणि लोकतंत्र एस्टॅब्लिश होऊ नये यासाठी सगळे प्रयत्न कंटिन्युअस करत राहतात.
हम्म. हा, कारण लिटरेट झाली लोक तर ह्यांचे फायदे कसे होणार ना?
लिटरसी आणि इलिटरसीचा पण विषय नाहीये.
हा, मी मी संविधानाच्या साक्षरतेबद्दल बोलतोय.
संवि हा संविधानाची साक्षरता, संविधानाची समज
हा, संविधानाच्या साक्षर, हा, मी त्याच्याविषयी बोलतोय. हम्म.
हो ती होऊ नये यासाठीच तर सगळी तंत्र यंत्रणा काम करते.
हम्म.
संविधानाचा अगदी बारकाईनं अभ्यास करायचं आयुष्य कमी पडेल, पण गरज पण नाही.
हम्म.
सर्वसामान्य सगळ्या नागरिकांनी ते सगळं वाचलं पाहिजे, सगळं एक एक बारीक बारीक सगळे. ही व्यवस्था काय आहे, ही व्यवस्था कशी चालते आणि मी कोण आहे या देशात, याबद्दल आपण क्लिअर असणं
हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. हम्म.
की मी अधिकाऱ्यांना घाबरायचंय का अधिकाऱ्यांना आरडाओरडा करायचा आहे का अधिकाऱ्यांबरोबर संवाद करायचा आहे,
हम्म.
या तीन गोष्टी आहेत.
ज्युडिशरी काय आहे, मी जेव्हा प्रतिनिधी असतो म्हणजे नक्की काय असतो, ज्याला निवडून दिलं जातं त्याचे अधिकार काय असतात, त्याची कर्तव्य काय आहेत, सगळं.
शासकीय यंत्रणा काय आहे? करेक्ट.
राष्ट्रपती म्हणजे नक्की काय, राष्ट्रपती म्हणजे राजा का,
बरोबर. पंतप्रधान म्हणजे काय आहे?
हा पंतप्रधान म्हणजे नक्की कोण, तो कसा होतो,
हम्म. आता आता सर्वे सर्व आहे त्या ह्या.
तसं संविधानानुसार तशी आहे का तरतूद, या सगळ्या गोष्टी जर समजून घेतल्या तर आपण स्वतःला काहीतरी काहीच्या काही समजणार नाही आणि दुर्बळही समज समजणार नाही जे, जे आपण जितके नाही आहोत.
हा हा. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
तर आपलं व्हॅल्युएशन, इव्हॅल्युएशन तर व्हायला पाहिजे, आपण काय आहोत आणि आजूबाजूला ही सगळी यंत्रणा आहेत ते काय आहे, कशासाठी आहे.
हम्म.
तर मला असं वाटतं की ते फार अवघड नाही आहे. तो जो आपण जो हा तुम्ही जो फ्लेक्स म्हणताय त्या फ्लेक्समध्ये एक इंटरेस्टिंग गोष्ट जी दिसते, बावीस ते चोवीस पर्यंत Lokrajya संपणार आणि Ramrajya सुरू होणार आणि Ramrajya पुढे dot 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 अनंत काळापर्यंत.
फ्लेक्स चोवीस Lokrajya dot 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 dot.
हे Ramrajya नक्की डिफाईन केलं का कोणी?
हम्म.
यांना विचारलं पाहिजे, हे जे होर्डिंग्स त्यांनी लावलेली आहेत
हम्म.
त्यांना विचारलं पाहिजे की Ramrajya म्हणजे काय संकल्पना आहे तुमचा, काय विचार आहे, कुठे तुम्ही त्याचं डॉक्युमेंटेशन केलंय का की हे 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 असं म्हणजे Ramrajya का वेग आहे सगळं?
हम्म. हम्म. वेगच आहे अर्थात आदर्श,
वेग आहे, पण लोकांनी विचारायला पाहिजे ना की लोकराज्य संपणार आणि Ramrajya येणार, तर लोकराज्य म्हणजे लोकांचं राज्य संपणार, मग Ramrajya आल्यानंतर लोकांचे अधिकार रामाला मिळणार, काय होणार आहे नक्की? तर हे सगळं याचं काहीतरी पॉइंट टू पॉइंट डॉक्युमेंटेशन आहे का, ते डिक्लेअर केलंय का?
आश्वासन, वचन सर.
एवढा मोठं होर्डिंग छापलं छापलंय तुम्ही, त्यात तुम्ही एक हे दहा पॉईंट्स जर एका बाजूला लिहिले की रामराज्याचे हे हायलाइटेड पॉईंट्स आहेत, हे होणार आहे, तर लोकांना लोकांना वाटलं असतं ना की हा हे हे डुएबल आहे का नाही डुएबल आहे, लक्षात निर्णय घेता येतो. काही नाही, सगळं वेग ठेवायचंय, अंधारात ठेवायचंय, धुसर धुसर ठेवायचं सगळं. आणि लोकांना वाटतं की राम म्हणजे प्रभू श्रीराम आणि त्यात ते अवतरणार आहे आणि त्यांचं राज्य अवतरणार आहे वगैरे वगैरे, जे सगळं कल्पनांचा खेळ आहे.
हम्म. म्हणजे त्या आश्वासनांनाही काही आधार नाही आहे, कुठल्याच गोष्टीला आधार नाही आहे. लोकांनी याच्यावर विचार करणं फार गरजेचं आहे. असे कुठेही फ्लेक्स लावतो आणि पार्ट्या, पक्ष वेगवेगळे लोकांसमोर काही चित्र मांडत असतात, ते खरंच चित्र काय आहे? संविधानाची ताकद, लोकतंत्राची ताकद संविधानामध्ये आहे. तर संविधानाविषयी आपण थोडंसं जागरूक होऊया का, संविधान काढून बघूया का, सरांनी सांगितल्याप्रमाणे. धन्यवाद सर, तुम्ही या संदर्भात चर्चा केलीत आणि आम्हाला एक वेगळ्या पद्धतीने विचार करण्यासाठी प्रवृत्त केलं. धन्यवाद.
Thank you.